ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. बाबळगाव येथील हे गावरान झाडाचं केशरमध्ये रूपांतर केलेलं झाड आहे आणि याला आता 3 वर्ष झाल्यानंतर अशा प्रकारचा आंबा झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, हा आंबा पाहू शकता. यांनी याला साड्या चहूबाजूनी अशा प्रकारे लावलेल्या आहेत. हे पाहू शकता, आंबे अशा प्रकारचे आलेले आहेत या ठिकाणी. हे आंबे पाहू शकता आणि याच्या बुडाला आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी काप घेऊन हे <coughs> इथे हे केशरच्या काड्या या खोडामध्ये बसवलेल्या होत्या. या ठिकाणी हे दुसऱ्या या ठिकाणी ही केशरची काडी बसवलेली आहे. या ठिकाणी हे केशरच्या काड्या बसवलेल्या आहेत आणि हे झाड आता अशा प्रकारे 3 वर्षामध्ये गावरानचं केशरमध्ये रूपांतर झालेलं हे झाड हे आपण पाहू शकता. याचं आता लांबून आपल्याला दाखवतो हे झाड. अशा प्रकारचं हे बूड आणि गावरान झाडाचं केशरमध्ये हे रूपांतर झालेलं झाड आता आपण पाहू शकता. याचा घेरा आता अशा प्रकारचा झालेला आहे. गावरान झाडाचं केशरमध्ये रूपांतरित. ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः.